कल्याणमधील महापालिका मुख्यालयासमोर गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेलं एक अनोखं आणि ठाम बेमुदत उपोषण अखेर यशस्वी ठरलंय. ऊन, वारा आणि वादळी पावसाचा विचार न करता सासू सुना अलका म्हात्रे, रीमा म्हात्रे आणि शरद म्हात्रे पदपथावर ठामपणे बसल्या होत्या. कारण होतं आयरे गावातील एक बेकायदा बंगल्याविरोधात तातडीची कारवाई होण्यासाठी. 4 दिवस उलटूनही त्या महिलांसमोरून शांतपणे पुढे मागे करणारे अधिकारी, नागरिक आश्चर्यचकित झाले होते आणि संतप्तही होते. महिलांचं म्हणणं स्पष्ट होतं, नियम सर्वांसाठी सारखे असावेत, मग कोणतंही राजकीय संरक्षण असो वा बेकायदा म्हणजे बेकायदा. प्रशासनाकडून प्रयत्न झाले समजूत घालण्याचे, पण महिलांचा निर्धार शिथिल झाला नाही. अखेर गुरुवारी रात्री मुख्य सुरक्षा अधिकारी सुरेश पवार, अधिकारी रमेश पौळकर आणि सहाय्यक आयुक्त संजय कुमार कुमावत यांनी पुढाकार घेतला. त्यांच्यात संवाद झाला, आश्वासनं दिलं गेलं. येत्या आठवड्यात संबंधित बेकायदा बांधकामावर पोलीस बंदोबस्तात कारवाई केली जाईल. हे आश्वासन ठोस आहे असं वाटल्यावर अलका म्हात्रे आणि रीमा म्हात्रे यांनी आपलं बेमुदत उपोषण मागे घेतलं. या संघर्षात महिलांचा संयम आणि प्रशासनाची संवादाची भूमिका दोघांनी मिळून हा प्रश्न तात्पुरता का होईना शांततेने मार्गी लावला. बेकायदेशीर विरोधात आवाज उठवणाऱ्या या महिलांचा लढा आता कारवाईच्या वळणावर पोहोचलाय. आता पाहायचंय आश्वासनाचं प्रत्यक्षात रूपांतर केव्हा आणि कसं होतं. The police news bureau, Kalyan.